श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही स्वामींवर खूप रागवलं होता. स्वामी माझी प्रार्थना ऐकत नाहीत, स्वामी मला काहीच मदत करत नाहीत. तर मंडळी, आज स्वामींनी तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि आशीर्वादासाठी निवडले देखील आहे. त्यामुळे स्वामींचा संदेश या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळालेला आहे. त्यामुळेच व्हिडिओ नक्कीच संपूर्ण पहा. अर्धवट व्हिडिओ पाहण्याचे पाप तुम्ही करू नका. तर मंडळी, माणसाच्या जीवनामध्ये अपार संकटे आहेत, कधी सुख तर कधी दुःख, पण त्यांना धीराने सामोरे जाणे म्हणजेच आपले भविष्य प्रगतीपथावर नेणे. तुम्ही जर येणाऱ्या संकटाशी दोन हात नाही केले तर आयुष्यात तुम्ही मागेच राहणार. तुम्हावर कोणतेही संकट येऊ द्यात, एक दीर्घ श्वास घ्या आणि डोळे बंद करून स्वामींचा हा एक मंत्र ऐकायला सुरुवात करा. तुमची संकटे नक्कीच कमी होतील. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, जीवनात सर्वात मोठे शस्त्र शांतता आहे. जीवनात आपण निर्णय घेताना घाई गडबड त्रागा करू नका, तर निर्णय हा विचारपूर्वक शांततेत त्याचा सर्व बाजूने विचार करून घ्या. कारण निर्णय जर चुकला तर खूपच पश्चाताप करत बसावे लागते. राग, अहंकार, गर्व ह्या गोष्टी आपल्याला चुकीचा निर्णय घेण्यास भाग पाडतात आणि मग आयुष्यात अनेक संकटांना सामोरे जावे लागते. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, अशा वेळी तू शांत राहा आणि माझे नाम जप कर. लोक घाबरून ज्योतिषाकडे जातात, परंतु ज्योतिषी योग्य निर्णय देईलच असे नाही. मग ते मंदिरात जातात, तिथे शांती मिळतेच, परंतु माझे नामस्मरण केल्यास त्या संकटावर मात करण्याची ताकद तुला नक्कीच मिळेल. तुझ्या मनात असंख्य प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरे तू शोधत आहेस, परंतु त्याची उत्तरे तुझ्या जवळच आहेत आणि ते तुला माहीत नाही. तुला शोधायची आहेत. तुझ्या मनातील चाललेली तळमळ मला ज्ञात आहे. तुला कोणी कितीही बोलले, अपमानित केले तरी तू मनावर संयम ठेव, मन शांत ठेव. मी तुझ्या अंतःकरणातच आहे आणि मी सर्व काही पाहतो आहे, ऐकतो आहे. तुझ्या समोर आलेली संकटे क्षणभंगूर आहेत. आपले कोणतेही संकट कायमस्वरूपी नसते. म्हणूनच बाळा, प्रत्येक येणाऱ्या संकटाचा नाश हा होतोच. त्यासाठी तुझ्या मनावर संयम ठेव. मी तुझ्या अंतःकरणात सदैव वास करत आहे आणि मीच तुला चांगल्या मार्गावर चालण्यास मार्गदर्शन करेल. तुझे आयुष्य संकटांनी भरलेले आहे. तुला खूप संकटांना सामोरे जावे लागले हे मी अनुभवलेले आहे. तू एकटाच दुःख करत बसलास.
तू तुझे मन कोणाकडेही मोकळे केले नाहीस. जगासमोर नेहमी तू आनंदी राहिलास. तुझी होणारी तळमळ, हालापेष्टा मी पाहिल्या आहेत. पण एक गोष्ट नेहमी गाठ बांधून ठेव. तुला जर एकटे वाटत असेल आणि तुला वाटत असेल आपण आता एकट्यानेच जगणे आहे, मला कोणीही नाही आणि मला काहीही सुचत नाही, मार्ग सापडत नाही, अशा वेळी मन मजबूत ठेव आणि माझे सर्व संकटे दूर होतील आणि माझे स्वामी मला एक सर्वात चांगला आध्यात्मिक मार्ग दाखवतील हा विचार तुझ्या मनाशी पक्का कर आणि संयम आणि विश्वास ठेव. तुला तुझ्या सर्व संकटांची उत्तरे, पर्याय सापडणार आहेत आणि तू योग्य मार्गावर नक्की येशील. तू जर स्वतःवरच अविश्वास दाखवलास तर मग मात्र तुझी संकटे संपणार नाहीत. तू जगावर विश्वास ठेवलास तर तुला आयुष्यात कधीही विश्वास मिळणार नाही. त्याच विश्वासाने हा एक मंत्र तू मनोभावे ऐक आणि मग बघ तुझे जीवन कसे बहरून जाईल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः. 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 ओम परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः.
ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। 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 ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः।
ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः।
ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः. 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 ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः.
ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः। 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 ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः।
ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः. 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 ॐ परमब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः.